सोन्याच्या डोंगरावर उभा खंडोबा राजा, पालखी पाहुणी तोची झाला हरिभक्त राजा. टाळ मृदुंगाचे निनाद, अबीर गुलालांची उधळण, जेजुरीच्या रस्त्यांवर दळवळले भक्तीचे सुवासिक क्षण. माऊलींच्या पादुकांची शोभा, वारकऱ्यांचा ओढा, खंडोबाच्या आशीर्वादाने होते प्रेमाचा जोडा. वारीचा हा थांबा केवळ विश्रांती नव्हे, तर संत देवतांच्या मिलनाची दिव्य अनुभूती नव्हे. म्हणून म्हणतो हरिपाठ, जय माऊली जय खंडोबा, भक्तीचा नवा जागा. पंढरपूर वारी ही केवळ एक ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणारी यात्रा नसून ती भक्ती, समर्पण आणि आत्मशुद्धीचा प्रवास आहे. या प्रवासात जेजुरीचा थांबा म्हणजे एक पवित्र संगम आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पावन पादुकांची पालखी आणि खंडोबा देवतेचं भक्तिपूर्ण स्वागत. वारकऱ्यांसाठी जेजुरी थांबा म्हणजे थकलेल्या शरीराला नवशक्ती आणि श्रद्धेला नवा आश्वासक आशीर्वाद. इथे टाळ मृदुंगाचा नाद, अबीर गुलालांची उधळण आणि जय माऊली या घोवाने या घोषाने संपूर्ण वातावरण दुमदुमते. असे हे जेजुरी आणि या जेजुरीत माऊलींचे स्वागत अतिशय उत्साहाने आणि भंडाऱ्याचे उधळण करून होते. माऊलींच्या पावन पादुकांना जेजुरीचा खंडोबा वंदन करतो. वारीची वाट, जेजुरीचा थांबा, भक्तीचा नवा अध्याय होतो. जय मल्हार, जय माऊली.